बघा, आपला पराठा एकदम नरम आणि लुसलुशीत आहे, एकदम नरम नरम आहे. हे बघा, असा पराठा आहे, तर खूप छान लागते. आज आपण आलूचे पराठे बनवणार आहे. 2 आलू घेतले, 5-6 लसूणची कळी घेतली, अद्रकचं तुकडं घेतलं, छोटा प्याज घेतले. हे अद्रकचे छिलके आपण काढून घेऊया, याचे बी छिलके काढून घेऊ. आता मी हे प्याज काटून घेते. प्याज आपण बारीकच काटणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे हे. प्याज काटून झाला. आता आपण अद्रकला बी या किसणीने किसून घेऊ. तुम्ही पेस्ट करून बी टाकू शकता. आता हे 5-6 लसूणच्या कळ्या किसून घेऊ. आता हे त्याला आपण खलबत्त्यामध्ये बी अद्रक लसूणले ठेचून घेऊ शकतो. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही हे अद्रक लसूणचा पेस्ट बनवू शकता. अद्रक लसूण बी किसलं आणि प्याज बी आपण काटला. आता आपण हे आलूचे छिलके काढणार आहोत. आलू मी सकाळी शिजवून घेतलेले होते, हे आलूचे छिलके काढून घेतले मी. आता आपण याला बारीक करून घेऊ. आता अद्रक लसूण बी आपण याच्यामध्ये मिक्स करू. हे अद्रक लसूण आणि हा प्याज पण. मी ह्या 4 मिरच्या घेतल्या, याला पण आपण असं बारीक काटून घेऊ एकदम. हे आपण मिरची याच्यात टाकून घेऊ. मी हे आलूच्या हिशोबाने नमक टाकते, अर्ध्या चम्मचहून थोडं कमी आहे, स्वादानुसार नमक टाकलं मी. आता आपण हे सगळे मिरची, अद्रक, लसूण, प्याज टाकला, याला आता आपण चांगलं मॅश करायचं. याचे आपले 4-5 पराठे बनवू शकतात 2 आलूचे. मस्त शिजलेले पाहिजे आलू तर पराठा चांगला बनते, नाहीतर ते फुटून जातात पराठेसाठी कच्चे आलू असले तर. हे आता आपण चांगलं मिक्स केलंय एकदम आपलं आलू आणि जे सामुग्री आपण टाकली होती ते सगळं मिक्स झालंय. आता आपण सगळे पहिले गॅस चालू करून घेऊ. मी हा तवा ठेवते. तवा आपला गरम होऊ राहिला तोपर्यंत आपण हे आता एक आट्याची लोई घेऊ, अशी असं पीठ लावून घेऊ थोडंसं. आणि हे असं आपण जसं पुरणपोळी बनवतो तशा टाईपचं हे गोल वाटीसारखं बनवायचं. अशी गोल वाटी आहे, याच्यामध्ये आपण हे आता हे आलूचं मिश्रण टाकून घेऊ. हे असं टाकून घेतलं मी. आता याला असं दाबून घ्यायचं खाले आलूले. खूपच सोपी आहेत हे आलूचे पराठे बनवणं, झटपट बनून जातात. तर तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट करून जरूर सांगा. हे पहा, हे असं पीठ लावून घेते मी आता. आता पीठ लावणं झालं. आता याला आता आपण लाटून घेऊ. आलू बी आपले एकदम परफेक्ट शिजले, मस्त जसे पाहिजे होते तसे. अशी हलक्या हलक्या हाताने हे आलूचे पराठे लाटायचे. हे बघा, आलूचा पराठा आपला लाटून झाला. आता मी हे टाकून घेते. एक बी साईडनं फुटलं नाही आपला आलूचा पराठा. आलू आपले चांगले शिजेल असले ना तर पराठे एकदम चांगले स्मूथली जसे पाहिजे तसे पराठे बनवू शकता. चला आता मी तव्यावर टाकून घेते. तवा बी आपला गरम झाला, पलटून घेते मी. आता मी तेल लावून घेते पराठ्याला. स्वादिष्ट पराठे बनतात हे. दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. असा पराठा शेकून घ्यायचा चांगला मस्त, गरम गरम पराठे खायचे. बघा आता आपण त्याला तेल लावून घेऊ. तुम्ही आलूच्या पराठ्यात अजवाईन वगैरे बी टाकू शकता. मी टाकलेले नाही अजवाईन. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजवाईनचा पराठा बनवू शकता आलूचा. असं सगळ्या दूर त्याला शेकून घ्यायचं मस्त छान. आलूचा पराठा आपला झालाय. मी याला आता काढून घेते. हा असा आलूचा पराठा आपला तयार आहे. दह्यासोबत आणि सॉससोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता, आचारसोबत पण खाऊ शकता आलूचा पराठा. हे बघा एकदम सॉफ्ट आपला आलूचा पराठा बनून रेडी आहे. नरम लसलस आहे, हे एकदम नरम आहे. बघा मी खाऊन बघते आता. एकदम छान बनलाय आलूचा पराठा. मी माझ्या कॅमेरामॅनला बी खिलावते. आवडला का पराठा तुम्हाला? एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण तुम्हाला आवडतील अशी आशा आहे मला. आता पहिले खाऊन घेते, नंतर पराठे अजून बनवते. Bye bye.